Welcome to today's vlog. आज आहे तो दिवस, सॉरी तो दिवस नाही, ते दिवस. सो येस, आज मी सगळ्या मुलांना काही टिप्स आणि ट्रिक्स देणार आहे की हे 5 दिवस तुम्ही काय करायचं असतं आणि काय नसतं करायचं, ज्याच्याने तुमचं रिलेशनशिप जागेवरती राहील.
तू तू देणार?
बच्ची बच्ची 2 वर्ष आपण एकत्र राहील म्हटल्यावर बरोबरच आहे ना, मी दिलेच पाहिजे टिप्स अँड ट्रिक्स.
नाही नाही नाही, Chaitanya काळजी घेतो.
काळजी घेतो. येस.
येस, काळजी घेतो.
सो बच्ची, आता काय पाहिजे होतं तुला, जरा सांग मला.
मला खाणं हवंय.
ॲक्च्युली मी हां खाना होतं ना, पण मी ठरवलं होतं की पहिले मी घर वगैरे आवरतो, पण नाही, आज तू जीही गोष्ट बोलशील त्या गोष्टीला मी होच म्हणणार आहे. येस, तुला तुम्हाला काय हवं आहे पहिले मॅडम, जरा सांगा एकदा.
मला कॉफी हवी गरम गरम.
तुम्हाला पहिले कॉफी हवी का?
आता तुला कोल्ड कॉफी माहिती कशी बनवायची, पण मला गरम कॉफी प्यायची आहे.
येस. अरे कर बच्ची, मला आता व्हिडिओ बघायला लागेल.
मी सांगते तुला, मी तुला इन्स्ट्रक्ट करते, फक्त मला जास्त एक्सप्लेन करायला लावू नको. मला कुठलंही सेंटेन्स दोन वेळा रिपीट नाही करायचं आहे.
ठीक आहे, 2 वेळा बोलायला. करेक्ट. सो ही आहे first tip of the day, कुठलंही सेंटेन्स 2 वेळा बोलायला लावायचं नाही.
कारण प्रत्येक मुलीला काहीही गोष्ट दोन वेळा रिपीट करावीच लागते, कारण पहिल्यांदा तिचा नवरा, तिचा बॉयफ्रेंड, तिचा भाऊ, कोणी असू दे मेल, ऐकतच नाही.
<laughs> वेळा बोल करावीच लागते. हां बरं ठीक आहे बच्चे, ऐकतो बच्चे.
त्याच्यामुळे मी दोनदा रिपीट नाही करणार.
आता पहिलं ऐकलं मी, फर्स्ट तुला आहे गरम गरम कॉफी पाहिजे.
हा.
So let's get into it then.
या, जोपर्यंत तू कॉफी बनवतोय, मग वाटलं तर तुला मी कपडे टाकून येऊ शकते धुवायला.
हां अगं नको, मी करतो बच्ची, असं नाही वागायचं मी.
ठीक आहे. सो कपडे टाकायचे, थोडंसं बेडरूम आवरायचं आणि हिप्पी लावायचं आहे.
येस,
That is it. बाकीचं काहीच काम नाही.
काहीच करायचं नाही.
भांडी विंडी सगळं झालेलं आहे.
Okay cool then.
So मला आता गरम कॉफी दे प्लीज.
येस कर ना then, let's get into it then.
Thank you.
So yes, आज मी तुम्हाला शिकवणार आहे की कॉफी कशी बनवायची. ॲक्च्युली मी कोल्ड कॉफीच बनवत असतो हिच्यासाठी, पण आज हिला गरम कॉफी पाहिजे, तर येस, जशी मॅडमची फरमाईश. अयो कप घ्या आणि दूध घ्या. पहिले दूध टाकून घ्या कपमध्ये. आता हिने लॅपटॉपचा आवाज बंद केला आहे, म्हणजे मला असं वाटतं ही सगळं ऐकते मी कसं बनवतोय आणि कसं नाही बनवत आहे. बट ठीक आहे, डॉली चायवाला. ठीक आहे, जेवढं पाहिजे थोडं तुम्हाला दूध घ्या, जेवढी कॉफी तुम्हाला प्यायची आहे तेवढी. ती ज्या भांड्यामध्ये गरम करायचं त्या भांड्यामध्ये टाकून घ्या आणि गॅस चालू करा. अयो कळला घर काम न करण्याचे परिणाम.
आता हे दूध काय म्हणतात त्याला, उकळू द्या, बॉइलिंग हॉट. कपमध्ये ऑलरेडी हे टाकून ठेवा कॉफी. तुम्हाला जेवढी कॉफी लागते, जशी लागते तशी, स्ट्रॉंग हॉट, सॉरी हॉट काय म्हणते, स्ट्रॉंग लाईट, जशी पाहिजे तशी. गोड काय खायचं आता तुला?
म्हणूनच काल मला ते इतकं गोड खाऊ वाटत होतं ना, मी तो केक मागवला होता.
कुठला केक मागवला होतास?
समथिंग समथिंग, त्याच्यामध्ये
मॅडम सध्या डाएटवर आहेत, बट ठीक आहे. हां, काय कुठला?
मैदा नव्हता, पाम ऑइल नव्हता, हेल्दी होता.
ओ, मैदा नव्हता, पाम ऑइल नव्हतं का? ओके ओके,
चांगला होता तो.
ठीक आहे.
काय मी त्या ब्रँडचं नाव विसरले.
Second tip of the second tip, त्यांना जे खायचंय ते खाऊ द्या.
पण मला म्हणूनच गोड खाऊ वाटत होतं, कारण मला पिरियड येणार होते, म्हणून मला गोड खाऊ वाटत.
सेकंड,
आता मला तू म्हटला होता ना एकदा की तुला जेव्हा पिरियड येतील तुला जे खाऊ वाटतं जंक, मी ते तुला देणार.
हां मग खात जा की बच्चे, मी तुला कुठं अडवलंय?
जरा गार्लिक ब्रेड.
गार्लिक ब्रेड ठीक आहे, चालेल, बघू आपण, बघू बघू.
पण मला तुझ्या हातचं ब्रेड ऑमलेट तर खायचंच आहे.
हां, ब्रेड ऑमलेट पण करू शकतो मी.
आपण संध्याकाळी स्ट्रीम करू ना,
ओके, संध्याकाळी स्ट्रीम करू, चालेल, संध्याकाळी स्ट्रीम करू.
तेव्हा मागवायचं का?
हां चालेल, बघू ना बच्चे.
ट्रफलचा बर्गर आणि लजानिया किंवा पिझ्झा बेकरीचा पिझ्झा आणि गार्लिक ब्रेड, आणि त्याच्यासोबत आपण काय करू, एक मॅड ओव्हर डोनट्सची डोनट्स मागवू शकतो आणि त्याला गरम करून खाऊ शकतो.
आता ही डाएटवर आहे पोरगी आणि आता हिचे बघा, कधी कधी मला असं वाटतं ह्या मुली फायदाच घेतात. हां बरं बरं बच्ची, ठीक आहे, चालेल. <laughs> सेकंड टिप, त्यांना जे खायचंय ते खाऊ द्या, कुठल्याही गोष्टीवरती बंधनं नका घालू, जरी ते डाएटवर असेल तरीसुद्धा. हे 5 दिवस it's okay, 5 दिवसात लगेच मुली जाड होत नाही. बच्ची, साखर दुधामध्ये टाकायची का?
हा, आणि उकळव, आधीच टाकायची होती, म्हणजे ते मेल्ट होऊन जात.
हो का? ओके, खूप Okay okay. So साखर दुधामध्ये आधीच टाकायची म्हणजे ती मेल्ट होऊन जाते. तर हा बँगलोरचा गॅस माहीत नाही तुम्हाला, पण हा एक्सपिरियन्स असेल तर सांगा. सो लास्ट टाईम पण जेव्हा मी बँगलोरमध्ये राहायला होतो आणि आम्ही गॅस विकत घेतला होता, त्यावेळेस मी माझ्या फ्रेंड्सबरोबर राहायचो. तो गॅस पण आम्हाला 6-6 महिने जायचा एक गॅस. हा गॅसला घेऊन I think 6 महिने झालेले आहेत ऑलरेडी. घरात रोज कुकिंग होता, रोज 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 वैष्णवी घरातलं जेवण बनवते. तिचा ऑफिसचा डब्बा आणि मला दुपारचं थोडंसं जेवण, थोडंसंच असतं जेवण, पण तरीसुद्धा 6-6 महिने कसा चालतो हा गॅस, कसा? How man how? टाकून घ्या आता कॉफीमध्ये डायरेक्ट.
त्याच्यामध्ये कॉफी कपमध्ये कॉफी टाक.
Yes yes. वा, छान असा कलर आलेला दिसतोय मला वाटतंय कॉफीला. तर आता ह्याला ढवळून घेऊया. कूल मॅन, झालेली आता कॉफी तयार. आणि देऊया मॅडमला आणि विचारूया त्यांचा रिव्ह्यू. अयो यो आमचा चिमणू कप. हे घे बच्चे तुझी हॉच, तुमची हॉच हॉच कॉफी. हे कुठनं पकडत, थांब जर मी खाली ठेवतो.
कलर का असा आलाय?
कसा आला पाहिजे? हां
काळा काळा.
काय म्हणते तू जरासं, कसं काय आहे
This is not the colour. हा कलर तो आहे जेव्हा आपण नातेवाईकांकडे जातो आणि ते कॉफी बनवून देतात ना तुम्हाला, ज्याच्यामध्ये साखर असते आणि तेवढीशी कॉफी असते, हा तसा कलर आलाय.
बच्ची? मला ना हां लेट टेस्ट कर, कारण बच्ची आपण जी कोल्ड कॉफी बनवतो ना ती पण अशीच दिसते दिसायला.
But let me taste. त्याच्यामध्ये दूध एक ग्लास असतं, त्याच्यामध्ये एवढंसंच दूध आहे ना.
हां हो, तरीसुद्धा मी एक हे टाकले पूर्ण. काय आलं?
गरम पण नाही आहे दूध.
काय बोलशील बच्ची, बॉइलिंग हॉट होता, व्हिडिओमध्ये बघशील तर वेडे होशील.
छान झाली कॉफी. कॉफी छान झाली आहे, पण असं कलर नाही आणि खूप गोड झाली आहे.
कलर नाही आलाय. छान आहे, मला तर आवडले.
छान झाली आहे, माझ्या पोटासाठी चांगलीच आहे.
हां,
पण हा चमचा जरा तुम्ही काढला असता असतं.
ॲस्थेटिक्स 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 नाकात घुसतं का?
ॲस्थेटिक नाही, माझ्या नाकात घुसतोय ना बाबू तो.
Okay sorry,
Thank you.
मला वाटलं लागेल ना तुला काही ढवळायला वगैरे परत.
नाही, हे मोठ्या कपचा प्रॉब्लेम आहे ना की तू गरम गरम जरी ह्याच्यात टाकलं असेल ना तरी नंतर ते लगेच थंड होऊन जातं ह्याच्यामध्ये.
हां का,
म्हणून मी हे घेतले ना, मला थंड थोडं लागतं, पण
जास्तच थंड आहे का?
म्हणजे लगेच थंड होतं ह्याच्यामध्ये असं.
ओ कूल मॅन. नेक्स्ट तुला काय पाहिजे बच्ची, सांग जरा मला.
मला ब्रेड ऑमलेट हवं, पण मला ते कपडे धुवायला टाकायचे. 30 मिनिट शिजलं पटकन आणि टब ड्रायमध्ये टाक, म्हणजे ते fast fast.
Tub dry,
Machine झाल्यानंतर एक ऑप्शन असतं टब ड्राय, त्याच्यामध्ये अजून कपडे सुकल्या जातात. Because मला ते घालायचं आहे in next 3 hours. You think it will?
It will it will it will. चल आलोच मी, पटकन पटकन जातो, पटकन जातो.
मग पटकन. Thank you.
Thank you. वैष्णवीला आज काय काम नाही द्यायचं, सो येस स्वतः स्वतः सगळं मी शूट वगैरे करणार आहे आणि स्वतः स्वतः सगळं व्लॉग वॉग तयार करणार आहे. हां ना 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 ना, हे थोडं थोडं फाटलेलं आहे, पण आता मॅनेज करा यार बॉईज, it's okay.
आणि बटन दाबायचं. फायनली आलेलो आहे मी आता घरात. काय करते बच्ची तू? तुझं सिरीज बघते फेवरेट. Cool man. तुला काय हवं आहे का अजून? काय दुखतंय?
भूक लागली तुला?
काय भूक लागली?
नाही लागली तुला?
ओके ठीक आहे, चालेल. काय पाहिजे मग तुम्हाला?
तुला लागली आहे ना?
मला पण लागली आहे भूक. येस, तुला लागली म्हणजे मला लागलीच बच्चे.
ब्रेड
ब्रेड ऑमलेट खायचं का तुम्हाला आता?
आणि मी ते पिझ्झा मिक्स आणले, ते पण वरती टाक आणि ते चिली ऑइल जे राहिलं होतं त्याने मला.
वा, हां, चिली ऑइलमध्ये खायला तर मी थोडासा आहे, काय म्हणतात त्याला, ब्रेड नाही आहे का?
पण ब्रेड आहे का घरात?
ठीक आहे, ब्रेड ऑर्डर करतो.
एकदा चेक कर आहे का नाही, तर मी ऑर्डर करते.
Cool man, I order then. ठीक आहे, छान आहे का कप? <laughs> काय मला देते का तू हा? कशाला धुवायला? यार
मी ब्रेड ऑर्डर
यार ठीक आहे. आज काय, आज सगळं, आज नाही, आजचे हे पुढचे 5 दिवस सगळं आता होच म्हणायचं असं करा आता सगळं. लग्न केलंय ना, निभवा आता.
नाही ना म्हणून ब्रेड नाही आहे ना,
हां, नाही आहे ब्रेड वाटतं, थांब जरा बघतो. आहे, 3च स्लाइस आहे फक्त ब्रेडचे.
तर नाही पुरणार का अजून चीज वगैरे?
नाही नाही, चीज वगैरे बापरे, चीज बच्चे जरा मी डाएट करणार आहे तर तू मला चीज वगैरे आता खायला लावणार आहेस का? नाही नाही, सांग तू मला
नाही, मला कांद्याची मागवायची होती.
का मागवायचं.
आणि हा, कधी आपण व्हाईट अनियन नाही खाल्लं ना,
व्हाईट अनियन काय असतं आता? What is white onion man?
पांढरा कांदा.
ई ते काय असतं?
जाऊ दे, चल आज पनीर नाही, आज तर पनीर पण करू शकतो
नको आता, आज आज जास्त काम नको बच्चे, आज आज जास्त काम नको, आपण आज बाहेरनं जेवण मागवा हवं तर.
पण मग आम्ही पनीर आणून ठेवले, त्यासाठी कांदा मागवून ठेवले, कांदे संपले झाले.
हां का, आज तुला माझ्याकडनं बाहेरची ट्रीट. हो, कसं आहे मग विषय? Because मी सगळे कामं मग करतोय. माझं फेवरेट चॉकलेट माझ्या बायकोने मला लगेच दिलं बघा, लगेच लगेच. चला ठीक आहे, चला आता मी मस्त, मला पण भूक लागली थोडीशी, सो जरा आता ब्रेड ऑमलेट खाऊया मस्त आणि आजचा दिवस जरा आरामशीरच काढू आपण. जास्त काय दगदग नाही, काय नाही, काय नाही, chill करा यार, सॅटर्डे मॅन.
मी आता कांदे
संध्याकाळी बाहेर ना मागवू ना काय,
यांना ते मी कांदे याच्यासाठी मागवले की घरामध्ये पनीर आहे.
पण संध्याकाळी बच्ची बाहेर ना मागवू ना, जरा बाहेर ना मागवू थोडंसं.
I am ऑलवेज रेडी. माझ्याकडे तर ऑप्शन पण रेडी आहेत. ट्रफल, पिझ्झा बेकरी, मैदा खाऊ वाटतोय मला.
हां, संध्याकाळी आपण बाहेरच मागवू बच्ची, घरातलं नको जरा. मला बनवायला लागेल ना संध्याकाळी पण. कसं आहे, इझी एस्केप. बाळा पुढं काय म्हणतो तू बाळाचा?
काहीच बोल.
बोल की बच्चे, ऑन कॅमेरा पण जरा या गोष्टी बोलत जा की.
म्हणजे मला रिप्लाय जायला फॅमिली ग्रुप्स मधनं. This is not how a women should talk.
कसं असतं ना बायकांचं बघा तुम्ही आता, असं सोडतच नाही मला. मी करत होतो ना काम, पण नाही, मध्ये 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 नाही नाही मध्ये मध्ये नाही, ती त्यांची सवय असते, ते त्यांना करायचं असतं म्हणून ते येतात.
Do it. हे झाले चार, ते काढ आणि तो एक टाक.
नाही <laughs> येस येस, येतोय बच्ची लगेच घ्या घेऊन.
चल चल, ते काढ.
खरंच झालंय ना?
गॅस बंद केला, हा गॅस चालू आहे, हा गॅस चालू आहे आणि एक ब्रेड राहिलाय.
कूल कूल मॅन. ठीक आहे, आता आम्ही बसतो जेवायला. आणि जेवता जेवता आम्ही बघा, सॉरी, जेवता जेवता बघा आम्ही कसं जेवतो. सॉरी, काय म्हणतोय मी? हां, तुम्ही जे काय करता करता आम्हाला बघा आम्ही कसं जेवतोय. ओके, सो अशा प्रकारे झालेले आहेत ब्रेड तयार आणि ऑमलेट तयार. ब्रेड मस्त तसे टोस्टी टोस्टी झाले आहेत आणि ऑमलेट तर बघू शकतो तुम्ही, हाफ बॉइल्ड, मस्त हाफ बॉइल्ड.
मला काळा ब्रेड दिसला लांबून. ब्रेड दाखव.
चांगलाच आहे बाळा, काळा कुळा काय ब्रेड नाही.
मी कपडे घेऊन आले.
हे नाही, थांब जरा, आता जेवू पहिले प्लीज, आणि नंतर अगं राहू दे ग.
नाही, कोणीतरी कपडे काढले मशीन मधून.
फायनली आम्ही बसलेलो आहे जेवायला. Let me know कसं झालं.
ऑफकोर्स.
ऑफकोर्स मला तर वाटतं कधी कधी मी ऑमलेट, <coughs> अगं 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 पाणी घ्यायचं विसरलं. मला तर वाटतं कधी कधी बच्चे ऑमलेट मी डोळे झाकून पण बनवू शकतो. नाहीतर मी पण तशी गाडी काढू का बच्ची, ऑमलेटची गाडी, टॅल्को ऑमलेट,
मला वाटतं आपण वडापावची गाडी काढायला पाहिजे
वडापावची गाडी काढायची.
बँगलोरमध्ये.
Thanks man.
तू काय करतोय?
आता जरा घर साफसफाई करतो ना बच्ची. तू बच्ची आराम करायचं सोडून काय करते मला जरा सांगशील का? तुला व्हिडिओ शूट करायला तुला व्हिडिओ शूट करायला बोलवलं मी इकडं.
मी तुझ्यासाठी हे पाणी तयार करून ठेवलंय.
हां, तुला व्हिडिओग्राफर म्हणून बोलवलं मी इकडं.
पण तू काय करतो मी दाखवते. आम्ही ह्याच्यावरती लवकरच एक व्लॉग बनवणार आहे या हिप्प्यावर.
हां, Yes, correct correct.
आता आम्ही हिप्पी साफ करून लावणार आहे.
हां, ह्याचा इथं असा कचरा बिचरा झालेला असतो, तो जरा काढायचा दरवेळेस. दरवेळेस म्हणजे 2-3 ह्याच्यानंतर काढायचा आणि परत ह्याला टाकायचा.
ओके शेट.
कूल. मॉप असं सरळ करायचा आणि एकदम लाईटली असं लावायचं, टिक करून आवाज येतो. आणि आता हे याच्या बुडामध्ये घालायचं हिप्पीच्या.
नाही, ते बटन दाब ना आधी वरचं.
ओ शिट, सॉरी.
ओके, आता हे सगळं वरती ठेवले, पायपुसणी वगैरे, चप्पल पण ठेवून देऊ ही वरती.
येस, आणि मग हिप्पा
फ्लोअर असं थोडा क्लीन ठेवायचा म्हणजे ह्याला सुटसुटीत.
सगळं साफ करता येतं. बस तुमचा दिसतो यो बादशाह.
Okay,
आणि मग तुम्ही असं चूज करायचं
living room into two.
Into 2 मध्ये. ठीक आहे मॅन, Cool man.
या थोडं घर साफ करूया.
ह्याला हे नवीन काय तर दिसतंय का असा पंखा? आणि हे माझ्या ह्याच्यात नाही दिसत बच्चे.
आणि हो झाला आहे आपला हिप्पो. हिप्पो आता येणार आहे.
पहिलं बघतो तो सगळं.
मला अँगल नाही घेता येते आज, माझं मनच नाही आज शूट करायचं.
अरे मैं करता हूँ ना ब्रो, फिर घरबीर बघतो तो निवांत आधी आणि मग डायरेक्ट साफसफाई करायला निघतो. आयुष्यात एक गोष्ट खूप चांगली आहे, हा माईक घेतला म्हणून. आता नाही का व्हिडिओ चालू करायचा बंद करायचा कसा, एक कॅमेरा अँगल सेट करायचा आणि ठेवून द्यायचा डायरेक्ट व्हिडिओ चालू करायला. इझी. ऐ ग, जास्त काय कपडे नव्हतेच आणि अख्खे कपडे वाळून पण निघाले. टब ड्राय वगैरे काहीतरी सिस्टम आहे नवीन इथं वाढीव. ठीक आहे, चला. ऐ ग, छान येतोय हे आयफोनचं ना, हेच मला जास्त आवडतं. जेव्हा लाईटिंग असते ना एकदम अयो, लाईटिंग असते ना एकदम वाढीव, व्हिडिओज लय सुंदर येतात, लय म्हणजे लय सुंदर येतात बाबा. चलो ठीक आहे, सी you guys. आता नेक्स्ट टास्क. अयो आहे तुतला होतो मी. नेक्स्ट टास्क कसं काही नाही आहे आणि टास्क नव्हतंच आहे actually. This was me helping my wife, my better half, because she is not well today. तुम्ही पण करत जावा यार. काय आपल्याला महिन्यातनं 5च दिवस तर करावं लागतं, करायचं कधीतरी, it's okay.
आता मला वाटतं थोडा आरामच करू आता, बाद झाला, वैताग आला यार. आपल्याला एक दिवस करून एवढा वैताग येतो, या मुली महिना महिनाभर करतात ह्या सगळ्या गोष्टी. कपडे धुवा, कुकिंग करा, ऑफिसला जा. मानलं पाहिजे, मानलं पाहिजे बुवा. ठीक आहे, जरा आराम करू आणि त्यानंतर मग तुम्हाला बॅडमिंटनचा थोडंसं बीट देईल मग मी.
सो डान्स सेशन नंतर outfit check, outfit check, half चड्डी बॉईज, हाफ चड्डी बॉईज. आम्ही चाललेलो.
तुम्हाला सांगायचंच राहिलं आणि आपण, हां सॉरी, बॅडमिंटनला चालू, बोल बोल.
झालं.
आणि आजचे tip number 3, always cheer your girl. आता आमचं मनीमाऊ जरा हे झालं होतं, थोडीशी उदास झाली होती, गाणं लावलं आणि डान्स सुरू झाला ना ब्रो, कसे हसले बघितलं असेल तुम्ही. आता बॅडमिंटन खेळू आता एनर्जीनी. Let's go man. So badminton आता खेळून झालंय, पहिली तिसरी टिप झाली, आता फोर्थ टिप अजून तुम्हाला एक मी देत आहे.
फोर्थ टिप
फोर्थ टिप की तुमच्या बायकोला किंवा तुमच्या गर्लफ्रेंडला जरा डेटवर पण घेऊन जावा. महिन्यातनं एकदाच दिवस, म्हणजे सॉरी, महिन्यातनं एकदा तरी घेऊन जा, पण ह्या 5 दिवसांमधनं एकदा तरी नक्कीच घेऊन जावा. <laughs> सो
म्हणजे दोनदा, महिन्यातून एकदा आणि 5 दिवसातून एकदा.
बरं ठीक आहे, चालेल, दोनदा रोज घेऊन जा, मला काय, तुमचेच पैसे जातील, मला काय.
पण मी तुझ्याबद्दल बोलतेय.
हो का, मग माझे पण पैसे जातील. ठीक आहे, मी तुझं कार्ड वापरेल मग. Cool man.
चालेल. सो
सो आता आम्ही फायनल आता मूवीला निघतोय. लय गडबड झाली, बॅडमिंटन खेळायचं, हे करायचं, ते करायचं, पण ठीक आहे यार, कुछ तुफानी तो बनता है लाईफ में. So that is it for today's video. कसे वाटले तुम्हाला? आणि जरा ट्रिक्स वापरून बघा माझे, जरा आयुष्यात खुश राहशाल. 2 वर्ष कसे काढले तुम्ही बघितलं ना तुम्ही, हां, तसेच तुम्ही पण काढाल आणि तुमचं पण यूट्यूब चॅनल होईल, तुम्ही पण मोठे व्हाल, तुम्ही पण फेमस व्हाल. आम्ही झालो नाही पण हो एक दिवस नक्की. <laughs> ठीक आहे, चालेल, चल.
झालं. Okay, so thank you for watching. Like, share and subscribe.
Yes, like, share and subscribe.